नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे पंचेचाळीस. आजच्या व्हिडिओद्वारे मी बारा प्रश्नांना उत्तर देणार आहे. प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक सूचना की आपल्याला काही जे प्रश्न असतात, लहान मोठे प्रश्न असतात, जे पुष्कळ वेळा प्रश्नकर्ते कमेंट्समध्ये लिहितात, त्याच्याऐवजी मी आपल्याला सुचवीन की मी दर सोमवारी यशदामध्ये स उपलब्ध असतो आणि सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान दूरध्वनीवरून प्रश्नकर्त्यांच्या प्रश्नांना उत्तर देतो. तेव्हा आपण हे जे लहान प्रश्न असतात, छोटे प्रश्न असतात, शंका असतील, त्या शंका मला दूरध्वनीवर फोन करून विचारा. तिथला दूरध्वनी क्रमांक मी पूर्वी देखील सांगितला आहे, तो पुन्हा सांगतो. तिथला दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. पुन्हा सांगतो फोन नंबर शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. चला प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, ते जी एस टी इन्स्पेक्टर आहेत, निलंबनाखाली होते, दोन हजार सतरापासून ते निलंबनाखाली आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की एक प्रायव्हेट कंप्लेंटच्या वर झाले आणि यांचं म्हणणं आहे प्रमोशन मीटिंग झाली, त्यांचं नाव आलं, पण नंतर त्या पदोन्नतीच्या याच्यामधून नाव काढून काढून टाकण्यात आलं. आता यांचं म्हणणं आहे की मला प्रायव्हेट ही कंप्लेंट कशा संदर्भात याचा त्यांनी काही मेलमध्ये उल्लेख नाही, पण दोन हजार सतरापासून ते निलंबित आहेत आणि त्यावेळेस ज्यांच्या वेळेस त्यांचा पदोन्नतीचा विचार झाला असेल तेव्हा ते निलंबनाखाली असल्यामुळे पदोन्नती समितीचे निष्कर्ष सील्ड कव्हरमध्येच ठेवलेले असतील आणि त्यामुळे सील्ड कव्हर आणि इन्क्वायरी जोपर्यंत पूर्ण होत नाही ते सील्ड कव्हर उघडलं नसेल. परंतु या संदर्भात मी आपल्याला सांगेन की एखाद्या कर्मचाऱ्याला जर फौजदारी गुन्हा असेल, कुठलाही गुन्हा असेल किंवा विभागाचा प्रदीर्घकाळ प्रलंबित असेल तर त्याचा देखील विचार त्या गुन्ह्याचं स्वरूप किंवा विभागीय चौकशी दोषारोपाचं स्वरूप लक्षात घेऊन त्याला पदोन्नती देता येते. या संदर्भात मी एक व्हिडिओ क्रमांक अठरा केला, तो व्हिडिओ क्रमांक अठरा पहा. पण त्यापूर्वी मी सुचवीन की निलंबित जे प्रकरणं असतात त्या प्रकरणांचा आढावा घेण्यासंदर्भात शासनाने चौदा ऑक्टोबर दोन हजार अकराला एक शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि तो शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ क्रमांक अठरासोबत दिली आहे. तो आपण निर्णय पहा आणि निर्णयानंतर आपल्या निलंबनाकडून ताबडतोब निलंबन मागे घेऊन सेवेत पुनर्स्थापना करावी अशा तऱ्हेची मागणी आपण करा. पण त्यानंतर देखील मी आपल्याला सांगेन की पुढे काय करायचं, मॅटमध्ये जावं किंवा नाही याचा विचार करावा लागेल. पण जसं मी सुरुवातीला सांगितलं, हे आपले काय डिटेल्स आहेत वगैरे हे समजून सांगण्याकरता येत्या सोमवारी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या ठिकाणी दूरध्वनीवर मला जरूर फोन करा. प्रश्न क्रमांक दोन, यांचं म्हणणं आहे की यांची ठाणे जिल्ह्यामध्ये पदालाठी पदावर निवड झालेली आहे आणि हे प्रकल्पबाधित साठांचे जे आरक्षण आहे ते ज्याच्यामधून निवड झालेली आहे आणि त्यांनी पण त्यांना अजून नियुक्ती मिळालेली नाही, मॅटमध्ये त्यांनी अर्ज टाकलेला आहे. आता यांचं म्हणणं आहे मॅटमध्ये किती वेळ लागेल. मॅटमध्ये किती वेळ लागेल हे कोणालाही सांगता येणार नाही. मॅटमध्ये असलेल्या प्रकरणांची संख्या लक्षात घेऊन प्रशासकीय न्यायाधिकरण ठरवतं कुठल्या केसेस घ्यायच्या. शक्यतो त्या पहिल्या प्रायोरिटी देतात, जशा पहिल्यांदा केस असेल त्याला, पण अनेक केसेस प्रलंबित असल्यामुळे किती वेळ लागेल यात सांगता येणार नाही. परंतु या संदर्भात मी आपल्याला सांगेन की आपण मॅटची काही कॉपी वगैरे माझ्याकडे काही पाठवलेली नाही, जे म्हणजे अर्ज आपण केला आहे त्याची प्रत पाठवा आणि सोमवारी मला फोन करा, मी अधिक खुलासा करीन. प्रश्न क्रमांक तीन, यांचं म्हणणं की एक पदोन्नतीचं पद होतं, ते पदोन्नतीचं पद दोन वर्षांपर्यंत काही भरलं गेलं नाही आणि नंतर काही डायरेक्ट रिक्रुटमेंट झाली, त्यामुळे डायरेक्ट रिक्रुटमेंट जे लोक झाले ते यांना सिनियर झाले. तर आता तर ज्याच्यावर यांना काही कुठे पुढे काय करता येईल का याच्या संबंधी त्यांना सल्ला पाहिजे. आता पद रिकामं असलं तर पदं वेळेवर भरली गेली पाहिजेत हे तर निश्चित आहे, पण पदं भरली गेली काही कारणं असतील तर पदं भरली जात नाहीत आणि तो अधिकार ते डिस्क्रिशन निश्चितच नियुक्ती अधिकाऱ्यांना काय विभागांना करत असतं. त्यामुळे आपल्याला पदोन्नती मिळावी हा आपला हक्क आहे, पदोन्नतीसाठी विचार व्हावा हा आपला हक्क आहे. आपल्या खालच्या लोकांना पदोन्नती दिली तर आपल्यावर अन्याय होईल, परंतु या संदर्भात आपल्याला मी मगाशी सांगितलं त्यामुळे, परंतु एखादी पोस्ट काही वर्ष कायमच रिकामी ठेवली आणि कुठलंही सबळ कारण असताना रिकामी ठेवणं हे देखील न्यायोचित नाही. परंतु या संदर्भात नेमकी काय वस्तुस्थिती आहे ती मला फोनने कळवा, कारण डिटेल्स तुम्ही काही मला मेलने पाठवलेले नाही. डिटेल्स तरी पाठवा किंवा सोमवारी मला फोन करा. प्रश्न क्रमांक चार, या यांचं म्हण प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, बहुतेक हे कुठल्या तरी शाळेमध्ये शिक्षक आहेत, खाजगी शाळेमधले, यांचं म्हणणं आहे की यांच्याविरुद्ध जी विभागीय चौकशी झाली, प्रिलिमिनरी इन्क्वायरी झाली, त्यावेळेस काही चौक त्यांचं स्टेटमेंट काही दिलं घेतलं गेलं नाही. आणि मग इथे म्हणतात आता कमिटी विचारते आहे की तुम्ही तुमचं स्टेटमेंट द्या. आता ही कमिटी यांनी उल्लेख केला आहे, पण ही कमिटी इन्क्वायरी कमिटी आहे का प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनसाठी नेमलेली कमिटी आहे त्याचा उल्लेख नाही. पण ही जर प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन करता कमिटी असेल तर त्याच्यापुढे आपण स्टेटमेंट द्यायला काहीही हरकत नाही, किंबहुना आपली बाजू तिथे मांडाच. त्यानंतर आपला प्रश्न आहे की इन्क्वायरी ऑफिसर्स पुन्हा स्टेटमेंट घेतील का? चौक जर ही प्राथमिक चौकशी असेल तर प्राथमिक चौकशी या कमिटी कशासाठी नेमली असेल? आपल्याविरुद्ध ज्या काही तक्रारी आहेत त्याच्यामध्ये काही प्र सकृतदर्शनी काही तथ्य आहे किंवा काय, आणि त्याकरता आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी करणं आवश्यक आहे याचा निर्णय घेण्याकरता ही कमिटी आहे. त्यामुळे कमिटीमुळे आपल्या जर निरपराधित्व आपण जर सिद्ध केलं प्राथमिक चौकशीमध्ये तर आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी होणार होणार नाही. तेव्हा या संदर्भात मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे की <clears throat> मला सोमवारी फोन करा, मी अधिक खुलासा देईन. प्रश्न क्रमांक पाच, यांचं म्हणणं आहे हे क्लास थ्री एक एम्प्लॉई कार्यालयात आले, मस्टरवर सही केले आणि मग स्वतःच्या कामाकरता कोर्टामध्ये कुठली परवानगी न देता गेले तर याच्याविरुद्ध कारवाई होईल का? निश्चित कारवाई होईल. आपण कार्यालयात एखादा आल्यावर मस्टरवर सही केली याचा अर्थ काय, दिवसभर आपण तिथे काम करणार आहात. अनधिकृत्य कार्यालय प्रमुखाची परवानगी न देता बाहेर, मग कोर्टात जरी असलात तिथे गेलात तरी ही प्रकारची आपल्या गैरवर्तणूकच आहे, डिसओबिडियन्स वगैरे म्हणता येऊ शकेल आणि त्याकरता आपल्याला निश्चित कारवाई होऊ शकेल. आता जिल्हा परिषदेचे वर्तणूक नियम काय असतील तर आपल्याला पाहायचे असतील तर व्हिडिओ क्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तर पहा. दोनशे अठ्ठ्याहत्तरच्या व्हिडिओबरोबर मी हे वर्तणूक नियम गुगल ड्राईव्हवर, जिल्हा परिषदचे वर्तणूक नियम गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक तिथे दिलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, या प्रश्नकर्त्या विधवा कर्मचारी आहेत, यांचे पती एस आर पी एफमध्ये होते, अनेक दिवस गैरहजर असल्यामुळे त्यांना कामावरून काढून टाकलं. दोन हजार सोळामध्ये आठ वर्षापूर्वी बडतर्फ केलं. त्यांचं म्हणणं आहे की त्यानंतर त्यांनी साठ दिवसाच्या आत अपील करा म्हटलं होतं, त्याप्रमाणे त्यांनी यांच्या यजमानांनी अपील केलं, पण अपील प्रलंबित असतानाच त्यांचं निधन झालं, त्यामुळे अपिलावर काही निकाल झाला नाही असं यांचं म्हणणं. आता याबद्दल नेमकी वस्तुस्थिती काय आहे? एखादं अपील जर केलं असतं तर आपला पती गेल्यानंतर आपल्याला जर माहिती असेल तर अपिलामध्ये अपिलार्थीमध्ये तुमच्या यजमानांच्या जागी आपलं नाव तिथे यायला पाहिजे होतं आणि ते नाव याय जर आलं असतं तर आपल्या तो अपील देखील चालवता आलं असतं आपल्याला देखील. आणि त्यामुळे नेमकी वस्तुस्थिती डी एस जी कार्यालयाकडे पहा, अजून प्रलंबित असेल तर पुन्हा आपण एक अर्ज करून पहा आणि आपल्या अपील प्रलंबित असेल तर त्या ठिकाणी आपल्या नवऱ्यांच्या नावाच्या ठिकाणी आपलं नाव टाकावं असं त्या ठिकाणी नमूद करा आणि अपील चालवा अशी विनंती करा. आणि मग काय असेल तर आपण पहा. पण मी यानिमित्त एक आपल्याला सांगेन की व्हिडिओ क्रमांक एकशे सत्तर पहा, म्हणजे अपील प्रलंबित असताना कर्मचाऱ्याचं निधन झालं तर त्याचे जे वारस म्हणजे आपण वारस आहात ते अपील चालवू शकतात, अशा तऱ्हेचा निर्णय व्हिडिओ एकशे सत्तर सोबत दिलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षक आहेत, यांचं म्हणणं यांच्यावर फौजदारी गुन्हा झाला, सात मार्च दोन हजार चोवीसला ज्यांचं निलंबन झालं आणि पण ज्यांनी तक्रार केली होती त्यांनी तक्रार मागे घेतली, त्यामुळे सोळा जुलै दोन हजार चोवीसला यांची पुनर्स्थापना झाली, पण यांना एक जुलैचं काही वेतनवाढ मिळालेली नाही. एक जुलै रोजी आपण निलंबित होतात, त्यामुळे आपल्याला एक जुलैला वेतनवाढ मिळणार नाही, पण एक जुलैची जी वेतनवाढ आहे ती सोळा जुलैपासून आपल्याला वेतनवाढ मिळेल. तेव्हा आपण आप ज्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे अर्ज करा की माझी सेवेत पुनर्स्थापना झाली, त्यामुळे एक जुलैची वेतनवाढ आपल्याला मिळावी, आपल्याला ती वेतनवाढ मिळण्याचा हक्क आहे. प्रश्न क्रमांक आठ, यांचं म्हणणं आहे तीन वरिष्ठ अधिकारी आले यांच्याकडे पाहणी करता दौऱ्यावर, आणि त्या तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण घेतलं, त्याचं बिल काही दिलं नाही आणि या प्रश्नकर्त्यांनी ते बिल दिलं आणि नंतर हे प्रश्नकर्त्यांनी त्याची रिइम्बर्समेंट कार्यालयाच्या खर्चाद्वारे स्वतःच्या बँक खात्यावर जमा केली. हे गैरकृत्य आहे का? हे निश्चितच गैरकृत्य आहे. याविरुद्ध आपल्याविरुद्ध कारवाई होऊ शकेल. आता पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील त्यांना डी ए मिळतो, सर्व टी ए मिळतो, त्यांनी पैसे अशी दुर्दैवाने आप प्रशासनामध्ये असे एक ठिकाणी या वाईट प्रथा पडलेली आहे. वरिष्ठ अधिकारी आले की त्यांनी खर्च न करता खालच्या पात क्षेत्रीय पातळीच्या अधिकाऱ्यांनी खर्च करावा, अशा तऱ्हेच्या एक प्रकारची वाईट परंपरा आपल्या प्रशासनामध्ये ती दूर होणं आवश्यक आहे. पण आपल्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे आपण जे रिइम्बर्समेंट करून घेतले हे निश्चितच आपल्याकडून ही चूक झालेली आहे. ही कार्यालय प्रमुखांच्या निदर्शनास येईलच आणि त्याविरुद्ध आपल्या देव कारवाई होऊ शकेल. प्रश्न क्रमांक नऊ हे जिल्हा परिषदेमध्ये आहे. त्यांचं म्हणणं की जिल्हा परिषदेमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असतात आणि त्यांना प्रमोशन दिलं जातं, ज्युनियर इंजिनियर म्हणून प्रमोशन दिलं जातं, पण म्हणजे कनिष्ठ अभियंता म्हणून. आता हे कनिष्ठ अभियंता असते जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभाग, लघु पाटबंधारे विभाग, बांधकाम विभाग असे तीन विभाग असतात. त्यामुळे मनुष्य प्रमोट झाला की त्या ठिकाणी त्या विभागामध्ये त्यांना पदोन्नती दिली असतं. आता यांचं म्हणणं की काही कारणास्तव ज्येष्ठ कर्मचाऱ्यांना डावलून बांधकाम विभागात पदोन्नती दिलेली आहे व नंतर ज्येष्ठांना पाणीपुरवठा विभागात पदोन्नती दिली. तर पहिल्यांदा आपल्याला जे ज्युनियर इंजिनियरला रिक्रुटमेंट रूल्स केले त्या रिक्रुटमेंट रूलमध्ये पदोन्नती कुठून देता येते? एक डायरेक्ट रिक्रूट असेल आणि एक स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक विभागातून देण्यात असेल आणि साभ्य स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकांची एक कॉमन सिनियरिटी लिस्ट करून त्याच्यातून दिली जात असेल आणि जर आपल्यापेक्षा ज्युनियर माणसाला जर दिली असेल तर आपण त्या सेवा ज्येष्ठ जी दिलेली त्या तारखेपासून आपण निश्चित मागा आणि तो मानवी दिनांक मिळवण्याचा आपला हक्क आहे. तर त्यामुळे आपण या जरूर अर्ज करा. अधिक काही डिटेल असतील तर मला पाठवा, म्हणजे अधिक मी आपल्याला मदत करू शकेन. प्रश्न क्रमांक दहा हे वन विभागात आहे. यांचं म्हणणं सत्तावीस मार्च दोन हजार तेराला A C B F I R झालं, दीड वर्ष झाली, चार्जशीट काही दिलेलं नाही. यांच्या कंट्रोलिंग ऑफिसरनी या खटला यांच्याविरुद्ध चालवण्यास मंजुरी दिली नाही, पण नियुक्ती अधिकाऱ्यांनी मात्र मंजुरी दिली. मी परवाच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं त्याप्रमाणे फौजदारी खटल्यामध्ये जे सँक्शन मंजुरी द्यावी लागते ते कोण देतं, कोणाला देण्याचे अधिकार आहेत? जो ज्या कर्मचाऱ्याला काढून टाकण्याचे अधिकार ज्या सक्षम प्राधिकरणाकडे आहेत त्यांना मंजुरी देण्याचे अधिकार आहेत आणि त्यामुळे साहजिकच त्या मंजुरी जी दिलेली आहे ती त्या ती बरोबरच आहे. आता आपल्यामध्ये म्हणणं आहे की तुमच्याविरुद्ध डी ई सुरू झालेली आहे आणि डी ई सुरू झालेली असेल तर त्या ठिकाणी आप साक्षीदारांनी काही ज्या साक्ष दिली असेल आणि ती जर तुमच्या बाजूने दिली गेली असेल तर साहजिकच मग तुम्हाला त्या ठिकाणी त्या साक्षीदाराने दिलेच्या स्टेटमेंटचा निश्चितच आपल्याला फायदा होणार आहे, म्हणजे कुठल्या फौजदारी खटल्यात आहे. त्यामुळे तोच प्रश्न आपल्या होता. त्यामुळे जबाब जर आपल्या बाजूने जर दिले तर त्याचा फायदा आपल्या क्रिमिनल केसमध्ये निश्चित होईल. प्रश्न क्रमांक अकरा. प्रश्न क्रमांक अकरा म्हणतात अँटी करप्शन यांच्याविरुद्ध केस झाली, पण विभागीय चौकशीचे काही आदेश नसल्यामुळे D no D P is pending असं म्हणून यांचा पेन्शनचा प्रस्ताव देखील पाठवला गेला आणि एजीकडून देखील मंजूर होऊन आलेला आहे. आता पुन्हा काही कारवाई होऊ शकेल का? तर आपल्या बाबतीमध्ये जो अँटी करप्शनची जी केस आहे त्या केसची वस्तुस्थिती काय आहे हे आपल्याला पाहायला पाहिजे. त्या ठिकाणी जर आपल्याला चार्जशीट दिलं गेलेलं नसेल अजून, तर मग आपल्याला जो पेन्शन प्रस्ताव पाठवून जर पेन्शन मंजूर झाले असेल तर आपल्याला नियमित पेन्शन मिळेल, न सेवा उपदान देखील मिळू शकेल. पण जर क्रिमिनल केसमध्ये चार्जशीट जर इश्यू केलं गेलं असेल, म्हणजे फौजदारी प्रकरण प्रलंबित असेल, तर मात्र आपल्याला दिलेलं पेन्शन काही बरोबर नाही, कारण अशा ठिकाणी आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं जातं. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे फौजदारी खटल्यात दोषारोपपत्र दिलं गेलं नसेल आणि जर एजीनी मंजूर केलं असेल तर आपल्याला त्याच्यावर काही होणार नाही. पण अँटी करप्शनच्या केसमध्ये पुढे जर शिक्षा वगैरे झाली तर त्या शिक्षेच्या कारणावरून आपल्याला दिलं जाणारं पेन्शन संपूर्णपणे की त्यातला भाग काही काढता येऊ शकेल. चला शेवटच्या प्रश्नाकडे. यांचं म्हणणं निलंबन झालं, तेवीस दिवस निलंबनाखाली होते, सेवेत पुनर्स्थापना झाली, पण त्या सस्पेन्शन पिरियडचे काही वेजेस मिळाले नाही. बघा, जोपर्यंत जो निलंबन काळ हा कर्तव्य काळ धरला जात नाही, त्याचा आदेश काढला जात नाही, तोपर्यंत आपल्याला त्याचे वेजेस मिळणार नाहीत. त्यामुळे या निलंबन काळामध्ये आपल्याला जो निर्वाह भत्ता दिला आहे तो ब-, योग्यच आहे. पण आता आपली जर पुन्हा सेवेत पुनर्स्थापना झाली असेल तर मग त्या काळाच्या बाबतीचं वेतन कसं द्यावं याचा आदेश आपल्याला संबंधित अधिकाऱ्यांना, नियुक्ती अधिकाऱ्यांना किंवा शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांना काढावा लागेल, मग आपल्याला वेतन मिळू शकेल. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. नमस्कार.